थोडासा ना डी एन एचा प्रॉब्लेम आहे इथे. <laughs> वडील आर्मीमध्ये असल्यामुळे ते देशाचं भान जे आहे ते इतकं रुजलेलं होतं की आपण देशाला काहीतरी देणं लागतो, हे वडिलांकडून इतक्यांदा ऐकलं की त्याला अंडू नाही करता आलं. <laughs> आणि जेव्हा थोडं मुल मुलगी मोठी झाली, करिअर वाईज थोडं सेटल झालो, मग कुठेतरी असं जाणीव झाली की आत्ता आपल्याकडे वेळ आहे आणि I think we should give back something to the society. आणि म्हणून मग ह्या एन जी ओची स्थापना केली. आणि एक एन जी ओ माझं मेजरली आमच्या धुळे आणि नंदुरबार डिस्ट्रिक्टमध्ये आम्ही काम करतो. माझं सासर आहे तिथे आणि सून म्हणून वावरत असताना त्या गावांमध्ये माझ्या लक्षात आलं की इथे बऱ्याच गोष्टी आहेत, स्पेशली महिलांसाठी, महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून किंवा स्कूल ड्रॉपआउट जी मुलं आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करावं. कुठेतरी मुंबईत राहताना ना आपण फार प्रिव्हिलेज्ड आहोत असं वाटतं, आपल्याला सहज त्या गोष्टी इझिली ॲक्सेसेबल आहेत, सहज मिळतात.
अनेक गोष्टी सहज मिळतात. खरं.
आणि आपण किती प्रिव्हिलेज्ड आहोत याची भावना परत परत येते जेव्हा आपण गावी जातो आणि बघतो की ज्या गोष्टी आपल्याला इतक्या सहज वाटतात त्या गोष्टी इतक्या सहज इथे नाही आहेत म्हणून. तर का नाही आपण तो दुवा व्हावा, का नाही तो आपण गॅप फिल करणारी व्यक्ती व्हावी, जी मुंबईतली प्रिव्हिलेज्ड जी ज्या गोष्टी आहेत त्या गावाकडे का नाही नेता येणार आणि त्या माझ्यामार्फत जर होत असतील तर का नको, असे अशी ती भावना होती. आणि म्हणून त्या एन जी ओची स्थापना केली. आणि खरं सांगू का, फार पैसे नाही लागत एन जी ओ करायला. All you need is a will to facilitate you know social good. आणि ते करत असताना मागच्या अडीच वर्षात म्हणजे फार डोनेशन वगैरे न घेता we have managed to do some good projects. आणि हळूहळू त्याचा व्याप वाढतोय, कदाचित व्याप वाढेल तेव्हा आणखीन मदतीचे हात लागतील, पण आत्ता तरी we are able to do what we are planning.